नमस्कार, आपण पाहता अक्कलकोट न्यूज. मनोज जरांगे पाटील तुळजापूरहून सोलापुरात दाखल.
मराठा दिसला की माझ्या शक्ती येते. यांनी मी कोणाचा यांना पुढं नाही सुटू शकत. मी मराठ्यांना जर मायबाप मानलं तर ही शक्ती इतकी भयानक आहे, ही कोणालाच नाही रोखत आता. आणि मराठ्यांना मी शब्द दिलेला आहे, शेवटच्या श्वासापर्यंत मरणाच्या घटका मोजाची जरी मला वेळ आली तरी मी फक्त मराठा मराठा आणि मराठा आरक्षणच म्हणणार. मी फुटत नाही, नाही तर तुम्हाला सरळ सांगतो, असा महाराष्ट्रात माणूस नसल ज्याचे मुख्यमंत्र्यासंग संबंधित म्हणल्यावर ते पक्ष जातीकून बोलन म्हणून. अरे सध्या इतकं बेकार आहे, एखाद्या आमदार जर खांद्यावर हात टाकला ना माणसं दुसरे नीट बोलत नाही त्या एकामेकाला. माया.
माझ्या मराठ्यांनी खूप लोकांना सांभाळलं आणि ज्यांना माझ्या मराठ्यांनी सांभाळले ते बेमान झालेत माझ्या मराठ्यांशी. तुम्ही आमचे रक्तामासाचे, माझ्या मराठ्यांचे बेमान नका हो. या देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून या दरेकरांना अभियान सुरू केले, त्या अभियानात सामील होऊन मोगम आंदोलन नका करू. मराठ्यांना आरक्षण शंभर टक्के ओबीसीतून मिळतं, फक्त तुम्ही दम धरा. मुंबई जाऊन जाऊन तुम्हाला जॉब विचारण्याची काय गरज नाही, तुम्हाला यात्रा काढायची सुद्धा काय गरज नाही. मराठ्यात दम आहे प्रत्येकाला जाब विचारण्याची. जर मराठ्यांनी ठरवलं यांना जाब विचारायचा तर हा करोडो मराठा समाज मुंबईला जाऊन यांच्या घरात घुसून गचुऱ्याला धरून यांना जाब विचारण्याची ताकद मराठ्यात आहे. तुम्ही फक्त बाकीचे दमधरा, बुळबुळ करू नका. तुम्ही मराठ्यांचे असल्यामुळे तुम्हाला मराठी बोलानात, बुळबुळ करू नका. आणि तुम्ही जर नाही ऐकलं तर मग नाविलाजाने मराठ्यांना तुम्हाला कचका दाखवावा लागणार आहे.
कारण तुम्ही आमचे जरी असाल, तुम्हाला जर विनंती कळत नसली तर मग नाविलाजाने मराठ्यांना तुम्हाला उपचार तुमच्यावर करावे लागणार आहे. त्याने परत तिसरं अभियान सुरू केलं छगन भुजबळच्या माध्यमातून. ते सगळं येड्या येड्या दुन्याचं, सगळ्या दुन्याचं, पागल टकोऱ्याचं, त्याला समितीचा अध्यक्ष केलंय. माहीत झालं का तुम्हाला? अरे त्याला समितीचा अध्यक्ष केलंय, तुम्हाला माहीत झालं का नाही? मराठ्याला त्याचं काही माहित नसतं, मराठ्याला देणं घेणं नाही त्याचं तिकडे काही होय. जेवढे घोटाळे बोगस करता येते त्या बोगस समितीचा राष्ट्रीय अध्यक्ष केलाय त्याला. घोटाळा कसा करतात हे त्याला माहित असतात. बोगस समितीचा अध्यक्ष, बोगस आरक्षण खाणारा छगन भुजबळ, सोळा टक्के वरचं बोगस आरक्षण खाणारा छगन भुजबळ. काल परादेशी बी काही बोगस जाती आत घातल्यात, आता दोन तीन जाती घातल्यात या दोन दिवसात. आपल्याला समिती, आयोग, आपल्याला लिखापडी, अभ्यास, वाचन तर आरक्षण यांनी काल दोन तीन जाती घातल्यात. कोणाकोणाला मध्ये इमानदारी सांगा बरं. झोपा, नुसतं झोपा, काहीच माहित नाही तुम्हाला. माझ्या डोक्यात दगड घालता का? उभं वाटोळ केलं यांनी. सोळा टक्के आरक्षण डोळ्या देखता गेलं आपलं. आताही मराठा आणि कुणबी एक असताना देत नाहीयेत. मराठा समाज मागास सिद्ध झाला, मागास सिद्ध झाला तरीही पन्नास टक्क्याचं आता आरक्षण नाही दिलं आत्ता तरी शांत बसा. नुसता पक्ष आणि पक्षाचा नेता जागवा तुम्ही, त्यालाच मोठं करा, स्वतःचे लेकरं मारून टाका. स्वतःचे लेकरं मोठं करायचं स्वप्नच बघू नका. हे सगळं बोगस आरक्षण खाते यांनी सगळ्या चोट्ट्या टोळ्या जवळ केल्या. सगळे चोर देवेंद्र फडणवीस जवळ आहेत. बारीक भुरटी चोरी करणारा त्याच जवळ, डाका टाकणारा त्याच्या जवळ, चालता चालता रेल्वे रोखणारा त्याच जवळ, चालता चालता पाकिट हाणणारा त्याच्या जवळच आहे. म्हणजे पाकिट मारापासून भुरट्यापासून मोठ्या दरोड्यापर्यंत त्याच जवळ आहे. महाराष्ट्र सदन घोटाळा केला छगन भुजबळ त्याच्याजवळ, सत्तर हजार कोटीवाला त्याच्याजवळ, वीस तीस हजारावाला त्याच्याजवळ, संडास बाथरूमात घोटाळा केलेला त्याच्याजवळ, गटार नालीत घोटाळा केलेला त्याच्याजवळच. म्हणजे हे जेवढे बोगस आरक्षण खाणारे आपण नाही बाबा कोणाचं नाव घेत, आपण आपण टप्प्यात आला की राईट कार्यक्रम करतो. आपला कचका तसा असतो, त्यामुळे कसल्याचं नाव नाही घेत आपण. ज्याची गिनतीच मराठ्याच्या डायरेक्ट नाही त्याचं नावच मी घेत नाही. त्यांची वळवळ काय असते तर त्यांना कळालेली. आता मराठ्यांच्या नादी लागल्यावर काय होतं, मनोज जरांगेच्या म्हणत नाही मी कवाच, मराठ्यांच्या नादी लागल्यावर काय होतं बा हीच कचका कळालेला आहे सगळ्याला. बोगस आरक्षण खाणारे हे, आणि या बोगस समितीचा अध्यक्ष त्यो छगन भुजबळ मुकादम, टोळे मुकादम त्यो, आणि त्यांनी पाच पन्नास गोळा केले तर ते माझ्या विरोधात बोलत. अरे तुम्ही एक मायबापा एक विचार करा, अरे मी यांचं केलंय का इतक्या माझ्या विरोधात बोलत आहेत, तुटून पडले. बरं ते झालं झालं गेली तिसरी टोळी तयार केली. ते आता डाकू माको नाही का देव दहीहंडी डाकू माको डाकू माको देव, एवढा एवढा दिसतो का देव, एवढाच आहे. मग आता जवळ भाक्याला माझ्या गुडघ्याचं वाटीलाच लागतो का काय. ते डोंगाडावर पॅन्ट फाटलेले ठिगळं शिवलेली ती पॅन्ट आणि ती ते डकू माको ढको माको ते काहीतरी म्हणला मला. आता जर मुंबईत मराठे आले तर तुम्हाला नाही मुंबई सोडून जावं लागायचं, आणि तुम्ही यांना मुंबईत डांबरेवर भेटल्यावर हे काय करते तुमचे? मी म्हणतो एवढे चाळे करायची फडणवीस साहेबाला काही गरजच नाही. सगळ्यात सोपं, मराठ्यांचं हक्काचं आरक्षण मराठ्यांना द्यावं हे मराठी त्यांना डोक्यावर घेऊन नसते. पण आडवा चालला की मराठ्यांनी कार्यक्रम लावला म्हणून समजायचा. आणि मराठ्यांना एक विनंती माझी या सोलापूर नगरीतून, बस करा जरा आता नेत्यांचं उद उद करायचं बंद करा. दहा वर्षात मराठ्यांचे नव्वद टक्के पोरं तुम्हाला सुशिक्षित बेकार आणि व्यसनी झालेले दिसतील. ह्या पापाचे धनी तुम्ही बनू नका. तुम्ही जर नेत्याचं आणि पक्षाचं उदा उदा करत राहिलात तर तुमच्या डोळ्या देखता तुमच्या पोराने आत्महत्या केलेल्या तुम्हाला बघाव्या लागणार आहे. समजून घ्या माझी तळमळ आणि तळतळ, खोल जाऊन विचार करा. परिस्थिती हाताच्या बाहेर जाऊ देऊ नका. वाईट परिस्थिती मराठ्यांवरती येईल. मराठ्यांच्या पोरांच्या आत्ताच हाल चालले. तुम्ही जर पक्ष आणि नेता मोठा करत राहिलात तर आपल्या लेकरांचं वाटोळ होईल. तुम्हाला फरक सांगतो, ओबीसीचे काही नेते आरक्षणाला आणि जातीला महत्व द्यायला लागले, पक्षाला नाही. थोडे भानावर या मराठ्यांचे लोक, तुमच्या जातीसाठी आणि तुमच्या पोरासाठी तुम्ही सुद्धा जातीला आणि पोरालाच महत्व दिलं पाहिजे, पक्षाला आणि नेत्याला नाही.
हा, यातून तुम्हाला आणखीन एक सूट देतो. आधी तुमच्या जातीला आरक्षण मिळवून द्या, तुमच्या पोरांना आरक्षण मिळवून द्या, तुम्हाला ज्या पक्षात काम करायचं त्यात करा, आमची काय हरकत नाही. पण त्यांच्यासारखं वागायला शिका, पर्याय नाही. मी यानंतर कोणत्या नेत्यावर टीका नाही करणार. त्यांना काय करायचं करू द्या. आता त्यांनी ठरवलं मला घेरायचं, मला उघडं पाडायचं त्यांनी ठरवलंय. चारही बाजून यांनी टोळ्या उभा केल्या, पण मी काय यांना हरत नाही. आणि तुम्हाला शब्द आहे, या सोलापूर जिल्ह्यातल्या मर्द मराठ्यांना माझं स्व शब्द आहे, कारण तुम्ही एवढ्या ताकदीनं जमलात की कुंकड बघा नुसते मराठ्याचे. इकडच्या कडेला तर आपली नजरच पुरत नाही भाऊ, इतक्या लांब आहे. इकडं तर काय दिसतच नाही, इकडे बिल्डिंग आहे. इतक्या ताकदीनं सोलापूरचा मराठा जिंकलाय, इकडं फुले. हे चित्र बघून इथून पुढचे आपल्या असणाऱ्या रॅल्यातील एकही मराठा आता घरीच बसणार नाही. तुम्ही पुन्हा वातावरण उसाळलं, तुम्ही पुन्हा सांगितलं पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, खानदेश, कोकण भेद नाहीये, आम्ही सगळे करोडो मराठे एक ते सोलापूर आणि पश्चिम महाराष्ट्राला सिद्ध करून द्या. यापुढे खानदानी मराठा घरी बसत नाही. आणि माझा शब्द आहे तुम्हाला, किती बिट्टोळे येऊन द्या बरं, मी बिट्टोळे मुकदाना दमाच्या बापाचा बाप हो दे, यांना झोपितो त्याशिवाय सोडितच नाही मी बी. फक्त तुम्ही सातन आशीर्वाद असंच मागं ठेवा. तुम्ही जर असे पक्के राहिलात ना, यांना पाणी पाजेलच म्हणायचं मी गटारातलं, दुसरं तिसरं नाही. आणि मला काय व्हायचं नाही, मी खरं सांगतो, हे दाटून म्हणतात मला. आता तर ते प्रकाश आंबेडकर साहेब सुद्धा म्हणलेत मला, ते म्हणले ह्यो काय म्हणले देवेंद्र फडणवीसचा काय मान त्याचं नाटक, हा देवेंद्र फडणवीसचं माझं नकली भांडण आहे असं ते म्हणले. आणि सोलापूरलाच म्हणलेत वाटतं, इथून ते फक्त नांदेडलाच गेलेत. इथून नांदेडला गेल्यावर म्हणले ते शरद पवारचा माणूस आहे, हे त्याच्या यायचा धंदा. म्हणजे मी नेमकं आहेच कोणाचा, मग कोणालाच मिळाला ना, मी कोणाचा माणूस. यांना महाकोड उरगडूच शकत नाही, तोवर हे पडलेले असतील. कारण मी कोणाचा आहे? फक्त मराठ्यांचा, आणि माझा मालक फक्त मराठा, कोणीच नाही आणि कोणाला गिनीत नाही. आता मी जर कोणाचा असतो तर असा माणूस आहे करावा महाराष्ट्रात. तुम्हाला वेळ आहे का दहा मिनिटं आणखीन? दहाच मिनिटं जास्त नाही. मला बी लय वेळ उभा नाही राहत आहेत. मला खाली उतरताना सुद्धा कमराला धरायला लागतं. मला.